सायबर गुन्ह्यांच्या संख्येत मोठी वाढ झालेली आहे. फेक लिंक पाठवणं, कॉल करून OTP मागणं अशा पद्धतीनं बँक अकाउंटमधले पैसे लंपास केले जातात, याची कल्पना तुम्हाला देखील असेल. पण आता तुम्ही केलेल्या एका कॉलनं देखील phone hack होऊन तुम्हाला आर्थिक फटका बसू शकतो. पाहूयात सर्वसामान्यांना सावध करणारा साम टीव्हीचा हा खास रिपोर्ट.
सावधान, एक कॉल तुमचा phone hack. phone hack करण्याची नवी पद्धत. सतर्क रहा, बनावट कॉलला बळी पडू नका. एखाद्या नंबरवरून phone आला आणि तुम्हाला OTP विचारला तर तुम्ही सावध होता, कारण तुम्हाला माहिती असतं की फसवणुकीची शक्यता आहे. OTP विचारून तुमचा phone hack करण्याची पद्धत सर्वांना माहिती झाली. बँका, पोलीस प्रशासन याबाबत जनजागृती करत असतात. त्याशिवाय सोशल मीडिया आणि इतर माध्यमातून होणाऱ्या प्रसारामुळे आता लोक सुज्ञ झाली आहेत. पण त्याच्याही पुढे जाऊन हॅकरनं तुमचा phone hack करण्यासाठी नवी क्लुप्ती काढली आहे. सध्या मोबाईलवर कॉल करून तुमचं पार्सल आलंय असं सांगून तुमचा phone hack केला जातोय. त्याची मोडस ऑपरेंडी कशी आहे ते आपण बघूया.
हॅलो सर, तुमचं कुरिअर आलं आहे. तुमचा phone का लागत नाही?
माझा तर phone सुरूच आहे.
नाही सर, आमचा कुरिअर बॉय तुमच्या इमारतीच्या जवळ पोचला आहे, पण तुमचा फोनच लागत नाही आहे.
बहुतेक रेंज नसेल त्यामुळे लागत नसेल.
सर, मी तुम्हाला कुरिअर बॉयचा नंबर टेक्स्ट मेसेजवर पाठवतो, तुम्ही बोलून घ्या.
ओके ओके, पाठवा, मी बोलून घेतो.
त्यानंतर तुमच्या नंबरवर एक मेसेज येतो. कुरिअर बॉय समजून दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करता आणि इथेच फसता, कारण लगेचच तुमचा मोबाईल hack होतो. त्या नंबरची सुरुवात 401 आणि त्यापुढे 10 अंकी मोबाईल नंबर असतो. या नंबरवर तुम्ही कॉल केला की तुमच्या मोबाईलचा संपूर्ण ताबा हॅकरकडे जातो. त्यामुळे तुमचे phone, SMS, WhatsApp, mail, bank खाती हे सगळं hack होतं. ही गोष्ट तुमच्या लक्षात येत नाही, कारण तुमचाही मोबाईल सुरू असतो. जेव्हा तुमच्या मोबाईलचा ताबा हॅकर घेतो तेव्हा तो पहिल्यांदा तुमचे कॉल दुसऱ्या नंबरवर फॉरवर्ड करून घेतो. त्यामुळे त्याला हवे असलेले OTP तो व्हॉइस कॉलवरून त्याच्या ताब्यात घेतो. यासोबतच व्हॉट्सॲप त्याच्याकडे असणाऱ्या मोबाईलवर तो चालू करून घेतो. तुम्हाला काही समजायच्या आत तुमच्या बँक खात्यातले पैसे लंपास झालेले असतात.
अशा प्रकारच्या पार्श्वभूमीवर प्रत्येकानं काही बाबींची काळजी घेतली पाहिजे.
तुमचा कॉल फॉरवर्ड आणि सिम्सचे सेटिंग्स जे आहेत ते चेक करणं आवश्यक आहे. हे चेक करण्यासाठी तुम्ही स्टार हॅश असं नमपॅडवरती वेगवेगळे सिक्रेट कोड्स असतात, ते एंटर करून चेक करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला असं जर काही आलेले असेल किंवा फ्रॉड होत असतील तर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याची तक्रार जी आहे ती लवकर करावी, जेणेकरून तुमचे पैसे जर असे कोणाकडे गेले असतील तर ते पटकन रिकवर होऊ शकतात.
पहिलं म्हणजे तुम्ही तुमच्या व्हॉट्सॲपचं 2 स्टेप व्हेरिफिकेशन सुरू करा, ज्यामुळे तुमचं व्हॉट्सॲप हॅकर त्याच्याकडे घेत असताना पिन मागेल, जो तुमच्याकडे असल्यामुळे व्हॉट्सॲप सुरक्षित राहील. बँकांना phone करून तातडीनं सगळी अकाउंट फ्रीज करा. तुमच्या मोबाईलच्या सेटिंग्जमध्ये जाऊन कॉल फॉरवर्डिंग तातडीनं बंद करा. तुमच्या व्हॉट्सॲप अकाउंटसोबत तुमचा मेल ID link करा. तुमचा phone hack झाल्याचा मेसेज तत्काळ सोशल मीडिया आणि जवळच्या लोकांना कॉल करून कळवा. www.whatsapp.com/contact/forms या लिंकवर जाऊन तातडीनं तुमचा रिपोर्ट करा. तंत्रज्ञान जेवढं तारक आहे तेवढंच ते मारक सुद्धा आहे. सायबर गुन्ह्यांची वाढती संख्या पाहता केवळ तरुणाईच नाही तर मोबाईल हाताळणाऱ्या घरातील ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा सतर्क राहणं गरजेचं आहे. Pramod Jagtap, Saam TV news, Navi Delhi.